thanevignaharta भटकंतीमध्ये मी Vinayak Pawar पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. नाशिक जवळच्या एखाद्या ठिकाणी ट्रेकिंग आणि धार्मिक पर्यटनाचा भन्नाट अनुभव घ्यायचा असेल तर मांगीतुंगी या ठिकाणी तुम्ही नक्की भेट देऊ शकता. नाशिकपासून 125 किलोमीटर दूर सटाणा तालुक्यात मांगीतुंगी हे मंदिर आहे. समुद्रसपाटीपासून हे ठिकाण 4000 फूटपेक्षा जास्त उंचीवर आहे. मांगीतुंगीच्या पायथ्याशी भिलवाडी नावाचे गाव आहे. याच ठिकाणी जैन धर्मियाचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांची 108 फूट उंच मूर्ती साकारण्यात आली आहे. हा पुतळा मांगी डोंगरावर सुमारे 4500 फूट उंचीवर साकारण्यात आला आहे. हा पुतळा तयार करण्यासाठी 19 वर्षे एवढा अवधी लागला आहे. मांगी शिखराची उंची जास्त नसली तरी गिर्यारोहणाची सवय असलेल्यांनाच हे शिखर सर करता येते. शिखराच्या पायथ्याशीच भगवान महावीर, आदिनाथ, पार्श्वनाथ, हनुमान, बाली, सुग्रीव यांच्या एकूण 356 कोरीव मूर्ती तुम्हाला बघावयास मिळतात. गुफांमध्ये अप्रतिम कोरीव काम केलेलं आहे. तुंगी हे शहर मांगी शिखरापेक्षा थोडेसे उंच आहे. या शिखराला तुंगी शिखराप्रमाणेच प्रदक्षिणा करता येतात. प्रदक्षिणा मार्गावरच 3 गुफा आहेत. त्यापैकी एका गुफेत तुंगीगिरी मंदिर आहे. भगवान बुद्धाच्या 99 कोरीव मूर्ती इथे बघावयास मिळतात. मांगीतुंगीला जाण्यासाठी ST किंवा बस सेवा सुद्धा उपलब्ध आहेत. ठाणे बस स्थानकापासून सटाणा मार्गे ताहाराबादला जावं लागेल व तेथून भिलवाडीपर्यंत जाण्यासाठी ST बस सेवा सुद्धा देखील उपलब्ध आहेत. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या, खूप छान आहे.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.